ीरां समर्थ ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्षम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधिसाक्षिभूतम् भावातीतं त्रिगुणरहितं भावातीणर नमामि भगवान गुरुदेव आपल्या चरणकवली आमचे प्रणाम असो आम्हा संसारी लोकांच्या आत्मकल्याणासाठी अहोरात्र झटणे हेच आपले जीवन जीवनचरित्र आहे आम्ही आपले खरे मानसपुत्र आहोत आपण भगवंताचे नाम आमच्यासाठी होते आहे त्या नामात गोडी उत्पन्न व्हावी आणि आमचे मन नामात रंगून जावे हीच आमची आपल्या चरणे एकमेव प्रार्थना आहे जय जय रघुवीर समर्थ नाम प्राणाबरोबर चांभाळावे आपल्याला जिव्हा दिली आहे ती जर नामस्मरण करण्याव्यतिरिक्त वापरली तर ते चांगले होईल का जे करण्याने देवाची प्राप्ती होते ते न करता इतर गोष्टी म्हणून वेळ घालवला तर कसे चालेल तुम्ही अभ्यास करता अभ्यासाकरता जी पुस्तके घेतली आहेत ती जर नुसती उशाला घेऊ लागलात तर अभ्यास होईल का म्हणून म्हणतो आपल्याला जिव्हा दिली आहे तिचा उपयोग नामस्मरण करण्याकरिता करा प्रकृती चांगली सुदृढ आहे चांगले धट्टेकट्टे पाय आहेत ते जर देवाच्या प्राप्तीकरिता वापरले नाहीत तर पाय नसलेले काय वाईट तुमच्या पुढे ब्रह्मानंद प्रत्यक्ष उदाहरण असून असे का करतात त्यांनी काय केले पहा त्यांनी नामस्मरणाशिवाय दुसरे काहीच केले नाही त्यांनी प्राणाबरोबर नाम सांभाळले तुम्हाला तितके जरी करता आले नाही तरी जसे देहावर प्रेम करता तसे तरी नामावर ठेवा आताच्या दिवसात तरकलीचा एक एक दिवस देवावरचा भाव घालवायला कारण होतो तरी यावेळी सांभाळा अश्रद्धा उत्पन्न झाली तर आपले पाप आड येते असे समजा आणि त्यावेळेस नामस्मरण करीत जा माझ्यावर व्यवहाराबाबत पाहिजे तर विश्वास ठेवू नका पण नामस्मरण करायला सांगतो त्यावर विश्वास ठेवा नाम व्यवहाराकरता उपयोगात आणू नका नामस्मरण नामाकरताच करीत जा म्हणजे खरा आनंद तुम्हाला मिळेल दिवसातून किती वेळ नामात घालवला त्याचा रोज विचार करीत जा आणि काही वेळ तरी नामात घालवण्याचा निश्चय करा म्हणजे विश्वास वाढत जाईल खरे समाधान तुम्हाला नामातच मिळेल भगवंताचे नाम हे स्वयंभू आणि स्वाभाविक आहे नामाबद्दल संशय किंवा विकल्प आले तरी ते तसेच आग्रहाने घ्यावे सर्व संशय आपोआप नाहीसे होतील खरोखर भगवंताचे नाम हे बँकेत ठेवलेल्या पैशाप्रमाणे आहे वेळप्रसंगी ते खास उपयोगी पडते विकल्पांच्या उच्चाटनाचे गुरु म्हणजे नाम होय भगवंताना आनंद शरण जाऊ तुझ्या नामाचे प्रेम दे अशी काकुळतीने त्याची प्रार्थना करावी म्हणजे नामाचे प्रेम आपोआप वाढेल आणि भगवंताचे खरे दर्शन घडेल वासनेमुळे माझ्या आनंदाचा भंग होतो म्हणजे वासना माझ्या आनंदाची चोरीच करते ज्या समाधानाकरता माझी खटपट चाललेली असते ते समाधानच वासना हिरवून देते नामस्मरणाने या वासनेला योग्य दिशा मिळते म्हणून सदा सर्व काळ नामात राहिले तर हळूहळू तिचा अंत होऊन केवळ आनंदच आपल्याजवळ राहील आजचे बोधवचन आपण आपल्या जिभेला नामाचा चाळाच लावून घ्यावा पहिल्या पहिल्याने विसरेल पण सवयीने आपोआप पाठवेल जानकी जीवनस्मरण जय जय राम जय जय श्री श्रीराम समर्थ